ओके, रेडी आहे? रेडी आहे सगळे?
आणि त्या व्यक्तीने मला
ठीक आहे सर, रेडी. हो सर, हो.
मुख्यतः महाराष्ट्राच्या जनतेचे आभार आणि या निवडणुकीच्यासाठी rashtravadi काँग्रेस पक्षाच्या सर्व थरातल्या कार्यकर्त्यांनी जे अतिशय कष्ट घेतले त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीनं मी कृतज्ञता व्यक्त करतो. महाराष्ट्रात एक प्रकारच्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली. जो काही निवडणुकीचा निकाल आहे तुमच्या हातामध्ये माझं स्टेटमेंट आहे, त्याच्यामध्ये सविस्तर लिहिलं आहे की हा निकाल इथं परिवर्तनाला पोषक अशा प्रकारचा आहे.
थोडं पुढे बोलताना ऐकू होत नाही, थोडे पुढे घेऊया का? थोडं पुढे घ्या. थोडंसं थोडंसं मोठ्याने बोल.
प्रयत्न हा राहणार आहे की ही देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली, सुदैवानं देश पातळीवरचं चित्रसुद्धा अतिशय आशादायक आहे. विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्वसाधारणपणानं तुम्हा लोकांचं आणि आमच्या काही सहकाऱ्यांचं असेसमेंट जे होतं त्या यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं ते त्याचं मार्जिन हे फार मोठं असायचं. आता त्यांना काही ज्या जागा मिळाल्यात याचा अर्थ राष्ट्र पातळीवर आम्ही लोक जे सगळे काम करतो त्याचे विशेषतः उत्तर प्रदेश आणि हिंदी बेल्टमध्ये जे आमचे सहकारी काम करतात.
त्यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून अधिक लक्ष दिलं तर काय तो माझं चित्र दिसतंय आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्या काळजी घेतली जाईल. आज हा निकाल झाल्याच्या नंतर काही चर्चा केली, विशेषतः प्रमुख सीताराम काँग्रेस, सीताराम येचुरी आणि अन्य, तर त्याच्यामध्ये कदाचित अजून नक्की नाही, पण उद्याच्यालाच दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे आणि तसा संदेश आज संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या इतर सहकाऱ्यांना मिळेल. ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीने जाऊ आणि एकंदर पुढचे धोरण, पुढची नीती ही सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. आज या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या, सगळ्या मिळून आम्ही 10 जागा लढवल्या, पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की 7 जागेवर आणखी काही त्याचं पूर्ण काउंटिंग झालेलं नाही, पण 7 जागेवर आज आम्ही तुझ्यावर किती 7
हो,
7 10 जागांतून 7 मध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र, याचा अर्थ स्ट्रायकिंग रेट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं झालेला आहे. हा जो काही यश मिळालं ते यश मिळालं ते एकट्या राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे असं आम्ही मानत नाही. आम्ही ही जी maharashtra विकास आघाडी केली, याचा उल्लेख माझ्या स्टेटमेंटमध्ये सविस्तर आहे, त्या आघाडीच्या वतीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि या सगळ्यांनी एकत्रित जीवाभावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला, तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या पक्षाला सुद्धा मिळालं. आणि या जे मी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धोरणं ठरवू आणि महाराष्ट्राच्या सेवा करायची किंवा मी चंद्रबाबूंशी बोललो, आणखीन कुणाशी बोललो, याच्यात काही तथ्य नाही. मी काही कुणाशी बोललेलं नाही. बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येचुरी यांच्याशी झालं, बाकी कुणाच्या संबंधित नाही. या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय पातळीचे आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांच्याशी विचारविनिमय करून केलं जाईल.
सर, सगळे म्हणतात की तुमचं वय झालं आहे. या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुढ़ा हुआ तो क्या हुआ, लेकिन जिंदा है.
सर, हिंदीमध्ये प्लीज ब्रीफ कराल सगळं सर.
सर, त्याच्यानंतर सर एक उत्तर.
मराठी एकदा होऊ दे, मराठी झाल्यावर हिंदी घेऊ.
सर, एक उत्तर.
माहिती नाही, माझं काही त्याच्याशी बोलणं झालं नाही. त्याच्या राज्यातून त्यांच्या सुरुवात आत्ता झालेली नाही. संबंध आहे पण आत्ता बोलणं झालेलं नाही.
सर, बारामतीची जी जागा होती त्यावर
सर, बारामतीच्या जागेवरती काटेकी टक्कर होईल असं म्हटलं जात होतं, मात्र निकाल तुमच्या बाजूने लागलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगा?
याचा
सॉरी, जशा आघाडी.
सर.
तुम्ही आधीच सभा घेतलेल्या आहेत, तुम्ही फिरलेला आहात.
निर्णय काय असा की माझं स्वतःचं असेसमेंट त्या मतदानात असलं की याच्यापेक्षा वेगळा निकाल लागेल असं मला कधी वाटलं नाही. एक आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझा स्वतःचा गेले 60 वर्षाचा असोसिएशन आहे. माझी सुरुवातच तिथनं झालेली होती आणि प्रचार करू नये त्याची मानसिकता काय मला ठाऊक आहे. आम्ही जाऊ अथवा न जाऊ, तो योग्यच निर्णय तो आणि घेईल याची खात्री आम्हाला होती.
18.
16वी राऊंड पब्लिश झाली.
नाही, एक नाही, त्याच्या आधी बारामती विधानसभेत कसं मतदान झालं
हा, पब्लिक 16वी झाली, किती झालं?
दहाव्या राऊंडला 22,000 होतं, आता 35,000च्या पुढे लीड असेल बारामती.
आणि बाकीच्या मतदारसंघाचं तुमच्याकडे सगळं असेल ना,
हो, म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे. खडकवासला थोडंसं कमी आहे, बाकी सगळी लीड आहे.
बाकी सगळे तालुके
पण गेल्या वेळेसपेक्षा खडकवासला चांगलं आहे.
आणि टोटल किती दिली आत्ता अजून?
या क्षणी.
आता 16व्या राऊंडला आपली 76,000च्या आसपास आहे.
आणि अजून 3-4 राऊंड आहेत.
अजून 6 ते 7 राऊंड बाकी आहे.
अच्छा, 6 ते 7.
सर, आजचा निकाल लागला आहे.
सर, पण ही लढाई
यानंतर विधानसभेपर्यंत mahavikasaaghadi अजून जास्त एक ताकदीनं पुढे येईल असं वाटतंय का? चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळं करतील, सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील. तुम्हाला काय वाटतंय आता?
विधानसभेत सगळे स्वतंत्र लढतील.
की तुमची एकजूट पक्की झाली अजून?
अजिबात नाही. आमची साधारणतः जो विचार विनिमय होतो आणि झाला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू, प्रयत्न करू, लोकांच्या आम्ही चालू ठेवू.
Sir, do you expect the alliance partners of the BJP to break away and come on the India Alliance side? Do you expect the alliance partners of the BJP from the NDA to break away and come on the India Alliance side? Do you expect that?
No, I don't know. Neither we have discussed, neither we have thought.
Pawar साहेब, Pawar साहेब, Pawar साहेब.
Pawar साहब, किस तरीके से चुनावी परिणाम को आज के देखते हैं महाराष्ट्र के परिप्रेक्ष्य में, पूरे देश भर में जो चुनावी परिणाम है उसे कैसे देख रहे हैं आप?
ये बात शुरू में मैंने कहा कि महाराष्ट्र में तो रिजल्ट अच्छा आ गया और सबसे ज़्यादा उत्तर प्रदेश का ये डिसीजन आएगा, इस पर कोई सोचते नहीं थे. हिंदी में इसकी चिंता हम लोगों की थी, सदर्न इंडिया की कोई प्रॉब्लम नहीं था. अगर हिंदी बेल्ट में और मेहनत करने की आवश्यकता है, कोई ना कोई सुधार हो गया ये बात सच है. फिर भी मध्य प्रदेश और कुछ एरिया में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है. मगर उत्तर प्रदेश की जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया, एक नई डायरेक्शन सब लोगों को उन्होंने दी है. हम वहाँ के नेता लोग, वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर प्रदेश की जनता जो इन सभी का हम आभारी है कि इस तरह का डिसीजन उन्होंने दे दिया.
Pawar साहब, भगवान राम को लेकर जिस तरीके से राम मंदिर को लेकर, राम को लेकर जिस तरीके से बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी, ये जो परिप्रेक्ष्य बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी, बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना।
सभी अलायंस पार्टनर को सर, राम मंदिर का मुद्दा चला नहीं क्या?
मैं सीधी बात है, मंदिर मस्जिद के इश्यू रेज करने की कोई आवश्यकता नहीं थी. जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है, ऐसे लोग उस लाइन पर जाते थे. उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया. यहाँ तक इस कैंपेन में आपने हमने लोगों ने देखा कि महिला को इस तरह की तकलीफ हो जाएगी, ये लोग हुकूमत में आएगी तो किसानों की या रूरल एरिया की आपके खेती में दो भैंस आपने रखी है, इनमें से एक भैंस को लेके जाएंगे, इस तरह की छेड़ या गलत चीज़ें हाईएस्ट पोजीशन देश के जिम्मेदारी करते हैं, इन लोगों ने की थी. ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी. मगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह की कैंपेन, इस तरह की लाइन, इस तरह का प्रोपेगेंडा, इसका स्वीकार कभी नहीं करेगी. और इसको अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं. ये निर्णय जो आ रहा है इससे साफ होता है.
सर, साताऱ्याची जागा, pawar साहेब, साताऱ्याची जागा तुम्ही खेचून आणण्याचा प्रयत्न केला. Pawar
Has not crossed majority. Overall your
We have to wait for another day or two. Then correct picture will come. When we will sit in Delhi and discuss with our colleagues, then I will be able to tell what exactly स्थिति
Agilus Diagnostics.
इस तरह की टूट जनता को बर्दाश्त नहीं है, वो इसे पसंद नहीं करती. आप इसे किस तरह
नहीं, बिल्कुल किया. जो जो गलत तरीके इसकी होती जरूरी है. खुद सबक सिखाने की आवश्यकता थी, वो सबक आम जनता ने सिखाए, ये अच्छी बात.
Pawar साहेब.
सातारा जिल्ह्याची जागा आहे.
सीबीआई का ईडी सीबीआई का ईडी का बवाल.
एक मिनिट, pawar कुठे कमी पडला असं वाटतं तुम्हाला?
अजून माहिती घेतली नाही, कारण आत्ताच त्याचं अजून काउंटिंग पुरं झालेली नाही आणि थोडक्यात ही सीट जाते असं दिसतंय. म्हणजे ती काय नकार देण्याचा अर्थ नाही. त्याच्या खोलात आम्ही जाऊ, पण आम्हाला विश्वास आहे की सातारा जिल्हा राष्ट्रवादीच्या दृष्टीने एक महत्त्वाचा घटक.
The majority mark. And also considering your experience, who do you think will be the next PM of the country?
I can't say anything. You see, we are not sure whether we will be able to form government. As I said, we'll discuss with our colleagues and decide next course of action.
Sir, India Alliance, sir, India Alliance.
महायुतीच्या नेत्यांकडनं आता प्रतिक्रिया अशी येते की जातीय तेढ आणि मला इम्पॅक्ट झाला का? कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याचं गणित दिसतंय.
असं की लोकांनी त्यांना दूर केलेलं आहे. आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारणमीमांसा करून डायव्हर्ट करण्याच्या संबंधीचा विचार आहे, त्याच्यात काही तथ्य नाही. हा निकाल महाराष्ट्राच्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे. तिथं बदलाची आवश्यकता आहे. परिवर्तन हे 10 वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधल्या 2.5 वर्ष सोडली, ते जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला सूचक अशा प्रकारचा निकाल हा लोकांनी घेतलेला आहे.
pawar साहब, एक सवाल है कि 250 से नीचे बीजेपी आई है, बीजेपी 250 से नीचे है, ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितने सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या
मैंने बताया कि हम सोच चाहिए और ये तो काम अगले 2-3 दिन में हो जाए.
pawar साहेब, pawar साहेब, 10 न्यायाधीशांनी, pawar साहेब, pawar साहेब, सर, सर, pawar साहेब, 10 न्यायाधीशांनी 10
अपक्ष उमेदवार विशाल पाटील आता विजयी झालेत अशा पद्धतीची माहिती समोर येते. विशाल पाटील, सांगली.
सांगली, सांगली.
ठीक आहे, विजय झाले तर त्यांचं अभिनंदन.
pawar साहेब, pawar साहेब, pawar साहेब.
विनंती केली होती ठाकरेंना की कुठेतरी काँग्रेसला ती सीट दिली गेली पाहिजे म्हणून.
जो निर्णय झाला, निकाल झाला, ते विजयी झाले. आता
pawar साहेब, pawar साहेब, 10 न्यायाधीशांनी जवळपास पत्र लिहिलं होतं. pawar साहेब.
इंडिया अलायंस आने वाले वक्त में नीतीश कुमार
इस इशू के बारे में हमारे यहाँ डिस्कशन ही हुआ है.
जास्त ब्लॉक नाही होती, कलेक्टिव्ह थिंकिंग थोडं रुची एक होती.
Pawar साहेब, त्या न्यायाधीशांनी, काही न्यायाधीशांनी राष्ट्रपती यांना पत्र लिहिलं आहे की हम जर संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या. तुम्हाला असं वाटतं का की
आणि अजून कुणाला मेजॉरिटी आहे का नाही हे स्पष्ट व्हायला एक 24-48 तासाची आवश्यकता आहे.
सर,
बऱ्याच जणांना विचार करायला हवा. अनेक गोष्टी आहेत ते सांगते, आता आजच सांगणं अवघड आहे, पण शहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून शहाणपणा हा सुचून कदाचित काही वेगळा विचार करतील, माहिती नाही.
साहेब,
सर, कुछ लोग जो अलग होते गए सर, वापस आए तो आप उनको लेंगे क्या?
Sir, if Ajit Pawar wants to come back or the leaders want to come back, will you consider that?
Pawar sir, क्या आप उनको वापस लेंगे sir? Sir, अगर वो
असं एक हा विषय आमच्या उपलब्ध नाही आहे. आज कुणाला घ्यायचं का नाही हा विषयच नाही, त्याची चर्चा करायचं कारण नाही, तो आमचा अजेंडा नाही.
Pawar साहेब, भाजप
सर, आप उनको वापस लेंगे अगर वो आते हैं, आपके पास कोशिश करते हैं?
बताइए, इसका जवाब उन्होंने दिया
सांगितलं तुम्ही. Pawar साहेब, भाजपाचा बहुमताचा आकडा स्वबळावर तर होताना दिसत नाही या अशा वेळेस.
मी केलेली नाही, हा लेखत नाही. त्यामुळे इथं कलेक्टिव्ह थिंकिंगची आवश्यकता आहे. उद्या परवा आम्ही ज्या बसू त्यावेळेस, पण तो विषय आज आमच्या अजेंड्याच्या समोर नाही. Thank you very much.
Thank you.
आणि तुम्हाला आणखी.
तर rashtravadi काँग्रेस शरदचंद्र pawar गटाचे अध्यक्ष sharad pawar यांची.